हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. काल रात्री झोप पूर्ण झाली नाही. दामिनी मिश्किल हसत कोमलला चिडवते, तशी ज्योती पण कोमलकडे बघू लागते. तर कोमल मात्र भलतीच लाजून चूरचूर झाली होती. तिच्याकडे बघत ज्योती आणि दामिनी एकमेकींच्या हातावर टाळी देत तिच्याकडे बघून हसून मोकळ्या होतात. कोण म्हणतं असं काही नाही, कोणालाही न पटणार उत्तर देऊन कोमल मोकळी होते. तर तर माहीत आहे आम्हाला काय झालं काही नाही ते. ज्योती देखील तिला चिडवायचा एक चान्स सोडत नाही. तर ज्योतीचं बोलणं ऐकून मात्र दामिनीचे डोळेच मोठे होतात. कसंबसं स्वतःचं हसू कंट्रोल करून ती भाजी नीट करू लागते. कोमल मात्र जास्तच लाजून जाते. थोड्याच वेळ गेला असेल की त्याला आता दामिनीला पण जांभळी येते. तिच्याही नकळत ती तोंडावर उलटा हात ठेवून जांभळी देते आणि ते नेमकं कोमल बघते. दामिनी जांभळी देत असतानाच ती तिच्या हाताचा कोपर ज्योतीला मारून तिला दामिनीकडे बघायला खुणवते. ज्योती समोर बसलेल्या दामिनीकडे बघते तर तिला पण हसायला येतं. थोडाच वेळ गेला असेल की आता दामिनीला पण जांभळी येते. काल रात्री तुमची पण झोप पूर्ण झाली नाही हां वाटतंय दामिनीताई. कोमल दामिनीला हळू आवाजात बोलते आणि बोलता बोलताच डोळा मारते. कोमल तर बोलणं ऐकून दामिनीच्या गालावर झरझर गुलाब उमलू लागलं होतं, पण ती लगेचच स्वतःला सावरते. कोण म्हणतं ते तर लग्नात कामाचा लोड झाला ना. दामिनी बोलत असतेच की ज्योती आणि कोमल एक साथ बोलतात. राहू द्या राहू द्या, कशाला कोणी बोलायला पाहिजे. तुमच्या गळ्यावरच्या या प्रेमाच्या खुणा सगळं काही सांगून जात आहेत. कोमल आणि ज्योती बारीबारीने दामिनीकडे झुकत हळू आवाजात बोलतात. तसं आता इथे त्यांचं बोलणं ऐकून दामिनी पटकन तिच्या गळ्यात हात ठेवत त्या दोघींकडे आळीपाळीने बघतच आवंढा गिळून टाकते. सैयाजी से चुपके से हुई क्या तेरी बातें, बता दे बेलिया. ज्योती तिच्याकडे बघत गुणगुणायला लागते. तशी दामिनी तिची काढलेली खोडी समजून लाजतच पटकन तिचा चेहरा दोन्ही हातांच्या ओंजळीत लपवून घेते. तिघी आता त्यांच्यातल्या त्यांच्यात एकमेकींना चिडवत हसत होत्या. आई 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 गं, आजी मोठ्याने जांभळी देतात तशा या तिघी पण आजीकडे बघू लागतात. काय बाई जळली मेली, काल रात्री झोपच पूर्ण नाही झाली. आजी जांभळी दिल्यावर तोंडावरून हात फिरवत बोलतात, पण इकडे या तिघींचे डोळे मात्र यायचे बाकी होते.
या वासून तिघी पण आजीकडे बघत होत्या की एकदमच जोरजोरात हसायला लागतात. एवढा मोठा जोक झाला होता की आता हसून हसून अक्षरशः तिघींच्या पण डोळ्यातून पाणी यायला लागले होते. आजीला तर कळतच नाही एकाएकी या तिघींना एवढं हसायला काय झालं आहे का आता? काय झालं एवढं हसायला? काय बाई आजकालच्या पोरी. गोदा बघितलंस का ग तू? तुमच्या सुना कशा माझ्यासारख्या म्हातारीवर खी खी करून दात काढत आहेत. हे बघ जरा बघ. आजी त्या तिघींकडे नजर टाकून त्यांच्या जागेवरून उठतात आणि हळूहळू आत जायला लागतात. पण या तिघीचं हसू काय कमी व्हायचं नाव घेत नव्हतं. त्या आपल्या नॉनस्टॉप हसतच चालल्या होत्या. दामिनी, ज्योती, कोमल, काय ग, काय झालं? सगळं ठीक आहे ना? बाहेरून त्यांच्या हसण्याचा एवढा आवाज येत आहे हे बघून गोदावरीचं त्यांना आतून आवाज देतात. काही नाही आई, भाजी नीट करून झालीच आहे. दामिनी पटकन स्वतःला सावरत उत्तर देते. बरं बरं, झालं असेल तर कोमलला घेऊन आत या. आज ती पहिल्यांदा काहीतरी बनवणार आहे ना, तर पूजा करून तिच्या हातून चुलीची. गोदावरी बोलतात. तसं दुसऱ्या मिनिटाला सगळ्या आत त्यांच्या समोर येऊन उभ्या राहतात. कोमल, काय बनवतेस तू सगळ्यांसाठी? लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच स्वयंपाकघरात पाय ठेवणार आहेस तू. गोदावरी तिला परत विचारतात. तुम्हीच सांगा ना आत्या, काय बनवू ते? कोमल उलट त्यांनाच विचारत असते की काय बनवू म्हणून. तसं गोदावरी आणि सुषमा एकमेकींकडे बघून हलकसं हसतात. एक काम कर कोमल, सगळ्यांसाठी मस्त शिरा कर. सगळ्यांनाच आता भूक लागली असेल. सुषमा काकी सांगतात तसं ती पण हो मध्ये मान हलवते. सगळ्याजणी स्वयंपाकघरात येतात. ज्योती तिला कुठे काय आहे कुठे काय नाही ते सगळं सांगते. गोदावरीने दामिनीला इकडे देवघरात पाठवलेलं असतं हळदी कुंकवाचं ताट करायला. दामिनी देवघरात येऊन देवाच्या पायावर डोकं टेकवते आणि नंतर हसतच आरतीचं ताट करू लागते. ती ताट करण्यात व्यस्त होती तर इकडे अनिल दारात उभा राहून तिला बघण्यात व्यस्त झाला होता. ताट करून होताच दामिनी मागे वळते तर समोर अनिलला बघून उगाचच लाज दाटून येते तिच्या चेहऱ्यावर. क्षणात डोळ्यांसमोर कालची ती धुंद बेधुंद करणारी रात्र येऊन जाते.
तुम्हाला काही हवं होतं का? त्यांच्याकडे येत दामिनी नजर झोपूनच त्याला विचारते. ज्यावर अनिल पण त्याची मान होकारार्थी हलवतो. काय हवं आहे? न समजून ती पण त्याला काय हवं आहे ते विचारते. तसा अनिल तिच्याकडे एक पाऊल टाकतो. जसं जसं ते पाऊल तिच्याकडे टाकत होता तर दामिनीचं पाऊल मागे पडत होतं. बघता बघता दामिनी मागे भिंतीवर टेकून जाते तर अनिल अगदीच तिच्याजवळ जाऊन उभा राहतो, अगदी तिच्या अंगाला चिटकूनच. पण त्याच्या एवढ्या जवळ उभा राहण्याने दामिनीची अवस्था मात्र बेजार झाली होती. कमालीचे श्वास वाढले होते तिचे. अनिलच्या डोक्यात मात्र भलतंच काहीसं चालू होतं. तो तसंच दोन्ही हात तिच्या बाजूने भिंतीला टेकून उभा राहतो. तो तसंच दोन्ही हात तिच्या बाजूने भिंतीला टेकून उभा राहतो. हलकेच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारत डोळ्यांवर आलेली केसांची एक बट तिच्या कानामागे सारतो. थोडा वेळ तसंच तिच्या चेहऱ्याकडे बघतच एकदमच तिच्या ओठांवर अंगठा फिरवतो. तुला सांगण्यापेक्षा माझं मीच घेतलं तर चालेल का? वाह, किती तो भोळेपणाचा आव आणावा एखाद्याने. नजरेत खट्याळ भाव आणि ओठांवर परवानगीसाठीचे आलेले शब्द. मेळ खात नव्हता त्या दोघी भावना. परवानगी घेऊन हक्क गाजवत होते सरपंच साहेब. दामिनी एक नजर त्याच्याकडे बघते तर त्याची एक नजर अजून पण तिच्या ओठांवरच अडवलेली होती. तशी ती लाजून परत मान खाली घालते. आह, तू हे असं लाजणं दामिनी, काळजाचा ठाव घेतं माझ्या. स्वतःला सावरणं अवघड होऊन जातं मला. अनिल हळू आवाजात तिचा चेहरा हातांच्या ओंजळीत घेऊन तिला बोलू लागतो आणि बोलता बोलताच तो तिच्या आणि त्याच्या ओठांमधले अंतर पार करू लागतो. <clears throat> त्याचे गरम श्वास चेहऱ्यावर पडताच दामिनीची देखील हातातल्या ताटावर बोटांची पकड घट्ट होते आणि हळूहळू डोळे बंद होऊन जातात. अनिल मात्र अलगद तिचे ओठ स्वतःच्या ओठांमध्ये बंदिस्त करून घेतो. 5 ते 6 सेकंद झाले असतील की दामिनी ये लवकर, उशीर होतोय बाळा. गोदावरीचा आवाज येतो तशी दामिनी पटकन त्याच्यापासून बाजूला होते. अनिल मात्र तसाच डोळे बंद करून भिंतीला हात टेकून उभा राहतो. दामिनी एक नजर त्याच्याकडे बघते आणि तो काही बोलायच्या आधीच रूममधून बाहेर धूम ठोकतो. दामिनी ताट घेऊन किचन रूमकडे येते. कोमल तिच्या हाताने पूजा करते आणि गोड शिरा बनवायला सुरुवात करते. मदतीला ज्योती आणि दामिनी पण थांबतात. त्या तिघींना असं हसतमुखाने एकत्र काम करून दरवाजात उभ्या राहिलेल्या गोदावरीला आणि सुषमा काकीला खूप बरं वाटतं.
देव करो आणि यांची जोडी कायमस्वरूपी अशीच राहो. गोदावरी त्या तिघींची पण नजर काढते आणि कडाकड बोटं मोडते. काळजी करू नका ताई, दामिनी आहे ना, सगळ्यांना एका धाग्यात बांधून ठेवेल आपल्या कुटुंबाला, कधीच कोणाला वाळगणार नाही. सुषमा काकी दामिनीकडे बघतच बोलतात. तसं गोदावरीच्या पण चेहऱ्यावर एक छोटंसं हसू येतं. दोघी पण हसतच मग बाहेर सगळ्यांसमोर जाऊन बसतात. थोड्याच वेळात ज्योती आणि दामिनी कोमल सगळ्यांनाच शिरा देतात. पहिलाच घास खाऊन सगळे समाधानाने डोळे बंद करतात. वाह कोमल बाळा, शिरा अगदी टॉप झाला आहे बघ, स्वादिष्ट, रवी काका बोलतात. तसं कोमलला चेहऱ्यावर भलं मोठं हसू पसरतं. अगदी बरोबर बोललास तू रवी, लाजवाब झाला आहे शिरा, एकदम मस्त, पोट भरेल पण मन भरणार नाही एवढा मस्त झाला आहे शिरा. शशिकांतराव पण भरभरून तिची तारीफ करतात. Thanks काका. गालात हसतच कोमल हलक्या आवाजात उत्तर देते. त्यानंतर अनिल पण डोळ्यांनीच तिला तिने बनवलेल्या शिऱ्याची दाद देतो. तसा खुशीने तिचा चेहरा अगदी उजाळून निघतो. तिचा तो उजाळून आलेला चेहरा बघून ज्योती आणि दामिनीच्या चेहऱ्यावर पण हसू पसरतं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.